सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर हा व्हिडिओ आहे नोव्हेंबर महिन्याचा जो E C E C day आहे तो कशा प्रकारे साजरा करायचा आहे व त्याची प्रोसेडिंग कशी तयार करायची हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथं पहा, नोव्हेंबर महिन्याचं जे माहितीपत्रक आहे ई सी ई सी डेचं ते आलेलं आहे. तर या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय आहे, तर पालकाची काळजी कशी घ्यावी याबाबत पालकांपासून इतर पालकापर्यंत माहिती मिळवणे, एका पालकापासून पालकांपासून इतर पालकांना माहिती मिळणे म्हण हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते आहे चार प्रश्नांच्या आपल्याला चिठ्ठ्या बनवायच्या आहेत आणि ते प्रश्न आपल्याला इथं देण्यात आला आहे. पहिला प्रश्न आहे, बाळात बाळाला जन्मानंतर आईचे दूध कधी द्यावे? दुसरा प्रश्न आहे, बाळाला किती महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध द्यावे? तिसरा प्रश्न आहे, बाळाला आईच्या दुधासोबत वरचा पूरक आहार कधी सुरू करावा? आणि चौथा प्रश्न आहे, बाळाला पूरक आहार तुम आहारामध्ये तुम्ही काय काय देता? तर हे चार प्रश्न आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त या चार प्रश्नांच्या चिठ्ठ्या तयार करून ठेवायच्या आहेत. हे फक्त एवढीच पूर्वतयारी तयारी तुम्हाला करायची आहे. तर पहा, पूर्वतयारीमध्ये इथं काय करण्यात काय काय देण्यात आलं आहे ते आपण पाहूया. सत्राची वेळ आणि दिनांक आदल्या दिवशी पालकांना सांगायचे आहे. त्यानंतर या ज्या चार प्रश्नाच्या चिठ्ठ्या आहेत त्या चिठ्ठ्या तयार करायच्या आहे आणि या सत्राला विशेष करून गरोदर व स्तनदा माता, इतर पालक, आशा सेविका, ए एन एम इत्यादी कर्मचाऱ्यांना देखील तुम्हाला कार्यक्रमासाठी बोलवायचं आहे. आणि कार्यक्रमाची सुरुवात पाहूया आपण कशी करायची आहे. अंगणवाडी सेविकाताईंनी सर्वांचं स्वागत करून घ्यायचं आहे आणि सत्राला सुरुवात करायची आहे. आणि सत्राला प्रत्यक्ष सुरुवात करताना काय करायचं आहे, तुम्ही जेवढे पालक तुमचे उपस्थित आहेत त्यांच्यासोबत ओळख एकमेकांची व्हावी याच्यासाठी फक्त तुम्हाला कोणताही एक खेळ तुम्ही त्या पालकांसोबत खेळू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, हा खेळ केल्यानंतर तुमचे जेवढे उपस्थित पालक आहेत त्यांना तुम्हाला दोन गट करायचे आहेत. त्या पालकांचे दोन गट केल्यानंतर या ज्या चार चिठ्ठ्या आहेत त्या चार चिठ्ठ्या तुम्हाला घेऊन यायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या गटातील जे पालक आहेत त्यांना प्रश्न वाचायला सांगायचा आहे, एक चिठ्ठी निवडून त्या चार चिठ्ठ्यामधून, आणि दुसऱ्या गटातील जे पालक आहेत ते त्या प्रश्नाचं उत्तर देतील. उदाहरणार्थ पहिल्या एखाद्या त्या चिर चार चिठ्ठ्यामधून एक नंबरच्या पालकांनी चिठ्ठी काढली की बाळाला किती महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध द्यावे, ही चिठ्ठी पहिल्या ग्रुपच्या पालकांनी काढून व तो प्रश्न वाचून दाखवला आणि त्याचं उत्तर कोण देणार आहे तर दुसरा ग्रुप देणार आहे. तर त्यामधील जे काही पालक असतील ते त्यांना जेवढी माहिती असेल त्याप्रमाणे त्या प्रश्नांची उत्तरे देतील. हे पहिली चिठ्ठी झाल्यानंतर दुसऱ्या ग्रुपमध्ये प्रश्नांची चिठ्ठी निवडण्यास सांगायचे आहे आणि पहिल्या ग्रुपला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला लावायचं आहे. त्यानंतर दुसरा पहिला ग्रुप चिठ्ठी काढेल, दुसरा ग्रुप उत्तर देईल आणि दुसरा ग्रुप नंतर चिठ्ठी काढून पहिला ग्रुप उत्तर देईल. अशा प्रकारे दोन प्रश्न दोन्ही गट विचारतील, म्हणजे एका गटाला दोन प्रश्न विचारण्याची संधी मिळेल आणि दोन प्रश्नांची उत्तरे द्यावी लागणार आहेत. तर अंगणवाडी सेविका ताईंनी काय करायचं आहे, या जे लाभार्थी उत्तरं देत आहेत ते सुरुवातीला फक्त ऐकून घ्यायचं आहे की हे लाभार्थी त्या प्रश्नाचं उत्तर काय देत आहेत. म्हणजे तुम्हाला पण एक अंदाज येईल की पालकांना कितीपर्यंत त्या गोष्टीची माहिती आहे. त्यानंतर ह्या चारही चिठ्ठ्यांची प्रश्न उत्तरे दोन्ही ग्रुपने दिल्यानंतर अंगणवाडी सेविका ताईंनी काय करायचं आहे, या चारही प्रश्नांची योग्य उत्तरे काय आहेत ते दोन्ही ग्रुपला सांगायचं आहे. जसे की इथं दिलेलं आहे पहा, बाळाला जन्मानंतर एक तासाच्या आत आईचे दूध द्यावे, हे काय आहे तर पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे. पहिला प्रश्न आहे पहा, बाळाला बाळाला जन्मानंतर आईचे दूध कधी द्यावे, तर या प्रश्नाचं उत्तर अंगणवाडी सेविका ताईंनी सांगायचं आहे की बाळाला एक तासाच्या आत आईचे दूध द्यावे. त्यानंतर ताईंनी काय सांगायचं आहे, या प्रश्नाला बद्दल अधिक माहिती देखील सांगायची आहे की चिकाच्या दुधामध्ये मुळे काय होतं तर बाळाचे आजारापासून संरक्षण होते, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्या ही बाळाची पहिली लस आहे. अशा प्रकारे सेविकाताईंनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, बाळाला सहा महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध द्यावे, हे झालं प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर अधिक माहिती म्हणजे आई आईच्या दुधामध्ये बाळाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे सर्व पोषक घटक योग्य प्रमाणात असतात. आईचे दूध पा पचायला सोपे असते. आईचे दूध निर्जंतुक व सुरक्षित असते, त्यामुळे बाळाला जंतुसंसर्ग होत नाही व बाळाचे आजारापासून रक्षण होते. हे अधिक माहिती दुसऱ्या प्रश्नाबद्दल अंगणवाडी सेविका ताईने द्यायची. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, बाळाला आईच्या दुधासोबत वरचा पूरक आहार सहा महिन्यानंतर सुरू करायचा आहे. आणि अधिक माहिती अशी की बाळाच्या वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म पोषणतत्वाची गरज फक्त आईच्या दुधातून पूर्ण होऊ शकत नाही, पण ती केव्हा बाळाला सहा महिने पूर्ण झाल्यानंतर. म्हणून वरचा आहार सुरू करावा. बाळाचे वय वाढेल तसे वरचा आहाराचे प्रमाण हळूहळू वाढवावे. आणि स्तनपान कधीपर्यंत द्यायचं आहे, त्या बालकाला दोन वर्ष पूर्ण होईपर्यंत द्यायचं आहे. तर पुढचा प्रश्न आहे, बाळाच्या पूरक आहारामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश असावा? यामध्ये आहे स्तनपानासोबत सुरुवातीला पदार्थ अतिपातळ न देता साजूक तुपासारखे घट्ट पेस्टसारखे द्यावे. अन्न मऊसर करून बाळाला द्यावे. उदाहरणार्थ डाळी भाजीचे घट्ट सूप, मऊसर डाळ, भात, खिचडी, खीर, कुस्करलेला बटाटा इत्यादी इत्यादी माहिती अधिक याबाबत द्यायची आहे. बालकाच्या योग्य वाढीसाठी बाळाला सर्व अन्न घटकाची आवश्यकता असते. त्यामुळे आहार अधिक पौष्टिक करण्यासाठी आहारामध्ये तेल, पिवळी, लाल, हिरवी भाजी, फळे, दूध, अंडे, मांसाहार यांचा समावेश करायचा आहे. इत्या एवढी माहिती तुम्हाला या चौथ्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्या पालकांना सांगायची आहे. तरी फक्त हे जे सत्र आहे ते फक्त ह्या चार प्रश्नाशी संबंधित होणार आहे. तुम्हाला हे चार चिठ्ठ्या करणं खूप महत्त्वाचं आहे. दोन ग्रुप करून पालकांना जेवढी माहिती आहे तेवढं त्यांच्याकडून अगोदर ऐकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या चारही प्रश्नाबद्दल योग्य उत्तराबद्दल त्या पालकांना सांगायचं आहे. एवढी माहिती सांगून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे त्या पालकांना दोन तीन एक या उपक्रमांखालील प्रमाणे त्यांना विचारायचं की तुम्ही आज काय नवीन शिकला आहात, नवीन गोष्टी तुम्ही तुमच्या मुलासोबत करणार आहात का आणि इतर पालकांना सांगणार आहात का. अशा प्रकारे एवढ्या तीन गोष्टी केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उपस्थित असणाऱ्या सर्व पालकांचे आभार मानून पुढील बैठकीची तारीख सं सांगून तुमचं जे हे E C E C day आहे हा समाप्त करायचा आहे. अशा प्रकारे या नोव्हेंबर महिन्याची प्रोसेस असणार आहे. आणि आता आपण पाहूया प्रोसिडिंग कशी तयार करायची या महिन्याची ते. तर दर दरवेळेसप्रमाणे हा हे तुम्हाला हेडलाईन लिहायची आहे, आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण E C C day. त्यानंतर दिनांक न तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर उद्दिष्ट आहे असं तुम्ही प्रोसिडिंगमध्ये लिहा, उद्दिष्ट म्हणा आणि त्यापुढे प्रोसिडिंगमध्ये लिहून घ्या. त्यानंतर या जे हे जे तीन चार प्रश्न आहेत ते देखील यावेळेस साहित्यामध्ये लिहिणं गरजेचं आहे, कारण की सत्र जे आहे ते फक्त या चार प्रश्नांवरतीच आधारलेलं हे यावेळेचं सत्र आहे. तर त्यामुळे ह्या गोष्टी लिहिणं गरजेचं आहे. तर साहित्यामध्ये तुम्ही हे चार प्रश्न लिहून घ्या. त्यानंतर स्वागत हा स्वागत नावाची हेडलाईन द्या. त्याच्या पुढे लिहा अंगणवाडी सेविकाताईने उपस्थित सर्व पालकांचे स्वागत केले. त्यानंतर लिहा सत्राची सुरुवात. सत्राच्या सुरुवातीमध्ये असं लिहा की अंगणवाडी सेविकाताईंनी एक छोटासा खेळ खेळून पालकांची ओळख करून घेतली. त्यानंतर दोन्ही जेवढे उपस्थित पालक होते त्यांचे दोन गट करण्यात आले व या चिठ्ठ्यांचा खेळ जसा आपण खेळलो त्याप्रमाणेच तुम्ही लिहून घ्यायचं आहे की दोन पालक दोन पालकांचे दोन गट करण्यात आले व एका गटाला चिठ्ठी निवडण्याची संधी देऊन तो प्रश्न पुढच्या गटाला विचारण्यास सांगण्यात आले व दुसऱ्या गटाने त्या प्रश्नाचे उत्तर दिले. अशाप्रमाणे चारही चिठ्ठ्या दोन्ही ग्रुपमधील दोन्ही ग्रुपमधील पालकांनी दोन दोन चिठ्ठ्या म्हणजे प्रश्न विचारले व दोन प्रश्नाची उत्तरे दिली. अशाप्रमाणे तुम्हाला हे हे लिहायचं आहे व त्याच्याखाली तुम्हाला लिहावं लागेल की त्यानंतर शेवटी या चारही प्रश्नाची उत्तरे उत्तरे त्या पालकांना सांगण्यात आली व त्याच्याबद्दल त्या चारही प्रश्नाबद्दल अधिक माहिती सांगण्यात आली. त्यानंतर एवढंच तुम्ही लिहिलं तरी होऊन जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, नेहमीप्रमाणे समारोपामध्ये या तिन्ही गोष्टी लिहिल्या लिहायच्या आहेत की त्यामध्ये तुम्ही पालकांना विचारलं की तुम्ही आज काय शिकला, या गोष्टी तुम्ही तुमच्या मुलांसोबत करणार का आणि इतर पालकांना सांगणार का, व त्यानंतर समारोप म्हणून शेवटी लिहायचं आहे उपस्थित सर्व पालकांचे आभार मानले व पुढील बैठकीचे दिनांक सांगून कार्यक्रम संपवण्यात आला. तर एवढी जरी प्रोसिडिंग लिहिली तरी तुमची प्रोसिडिंग ही E C C डेची तयार होणार आहे. तर हा व्हिडिओ याच्या संदर्भातला होता होता की E C C day कसा साजरा करायचा व त्याची प्रोसिडिंग कशी लिहायची. तर ह्या व्हिडिओमध्ये E C C day साजरा करण्यापासून प्रोसिडिंग लिहिण्यापर्यंत सर्व मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.